नमस्कार. मासिक राशी भविष्य मंथली होरोस्कोप या भागामध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण धनुराशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल, February month for Sagittarius हे आपण बघणार आहोत. तसेच मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय, धनुराशीची ठेवण कशी असते, धनुराशीबाबत थोडी माहिती मी यामध्ये कव्हर केली आहे आणि फेब्रुवारी महिन्याचे धनुराशीचे भविष्य, तर अशा तीन हे मी यामध्ये कव्हर केले. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल, सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण धनुराशी म्हणजे नेमकं काय, तर धनुराशी ही राशीचक्रातील नववी रास. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. धनु ही रास अग्नितत्वाची व दोन स्वभाव दाखविणारी अशी द्विस्वभावी रास आहे. धनुराशीचा स्वामी गुरु असल्यामुळे साहजिकच गुरुचे सर्व शुभ गुणधर्म बऱ्याच प्रमाणात धनु या राशीत दिसून येतात. धनु ही रास न्यायप्रिय, धार्मिक, कायद्याची आवड असणारी, तत्वज्ञानाचा प्रसार करणारी रास आहे. राशी स्वामी गुरु असल्यामुळे ही रास जेवढी कणखर आहे तेवढीच निसर्गतः शिस्तप्रिय, नीतिमान, सदाचारी, प्रेमळ, दयाळू, न्यायी, सरहद्द, कर्णकठोर अशी आहे. वरील सारे गुणधर्म थोड्या बहुत प्रमाणात धनुराशीच्या लोकांमध्ये कमी अधिक प्रमाणात दिसून येतात. धनु ही धार्मिक प्रवृत्तीची रास आहे. या राशीला तत्वज्ञान, अध्यात्म, उपासना, भक्तिमार्ग यांची आवड असते. त्यामुळे या राशीत संत, प्रवचनकार, कीर्तनकार, धार्मिक वक्ते, लेखक, ज्योतिषी, शिक्षक, धर्मप्रसारक, तत्वज्ञ हे सारे येतात. या राशीत मूळ पूर्वाषाढा, उत्तराषाढा पहिले चरण ही नक्षत्र येतात. धनुरास शुभग्रहांनी युक्त दुष्ट असेल तर अशा व्यक्ती कनवाळू, दानधर्म करणाऱ्या, उत्तम निर्णय क्षमता असणाऱ्या, न्यायी प्रवृत्तीच्या व सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या असतात. थोड्याशा फटकळ परंतु निःपक्षपाती मात्र असतात. धनुराशीच्या लोकांनी नित्य दत्तोपासना करावी. दररोज गुरुचरित्राचा एक अध्याय वाचावा. गजानन नवनाथ भक्तिसार पोथीचे नियमित वाचन देखील ते करू शकतात. दर गुरुवारी या पोथीचा एक अध्याय वाचावा. गजानन महाराजांच्या गजानन विजय या पोथीचे दर गुरुवारी नियमित वाचन करणे हे देखील त्यांना फायद्याचे राहू शकते. तसेच दर गुरुवारी एकाच देवळात जाऊन दत्तदर्शन घ्यावे, त्याचा पण एक फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण धनुराशीची नेमकी ठेवण काय, तर शिस्तप्रिय, नीतिमान आणि पण कठोर अशी ही धनुरास. आणि आता आपण मासिक राशी भविष्य धनुराशीचे बघूया.
मी धनुराशीचा वार्षिक राशी भविष्याचा देखील व्हिडिओ प्रदर्शित केलाय, तर धनुराशीच्या लोकांनी तो अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला वर्षभराचे मार्गदर्शन देखील मिळेल. तर आता आपण बघूया मासिक राशी भविष्य. या महिन्यात फेब्रुवारी महिना आपला कसा जाईल? तर या महिन्यात कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. वरिष्ठांकडून तुम्हाला सहकार्य आणि प्रोत्साहन मिळेल. हळूहळू सर्व कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. तुम्ही तुमच्या मेहनतीचा आणि क्षमतेचा उत्तम वापर करू शकाल. जर तुम्ही कोणत्याही मुलाखतीला उपस्थित असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. परदेश प्रवासाची शक्यता राहील. चांगल्या कर्माचा आणि विचारांचा प्रभाव तुमच्यामध्ये थेट दिसून येईल. महिन्याच्या उत्तरार्ध विशेषतः शुभ राहील. महिन्याच्या सुरुवातीला जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या मनात तुमच्या विरुद्ध बंडखोरीची भावना निर्माण होऊ शकते. तुम्हाला व्यवसायात रोख रकमेची चिंता करावी लागू शकते. वादग्रस्त मुद्द्यांपासून अंतर ठेवा. कायदेशीर बाबी गुंतागुंतीची होण्याची शक्यता आहे. शांततेने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टींवर ताण देऊ नका. हृदयरोग्यांनी त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. दुसरा आणि तिसरा आठवडा शुभ नाही. आता मी तुम्हाला तेच इंग्लिशमध्ये देखील मासिक राशी भविष्य सांगू इच्छितो. This month you will fulfill your family responsibilities well. You will get support and encouragement from senior officials. Gradually, all the tasks will be completed. Students may achieve success in competitive exam. You will make the best use of your hard work and abilities. You may be successful if you are appearing for an interview. You might go on a foreign trip. The effect of good deeds and thoughts will be clearly visible in you. The latter half of the month will be most favorable. Take care of the feelings of your life partner at the beginning of the month. A feeling of rebellion against you may develop in your subordinate employees. You may have to face trouble regarding cash in business. Stay away from controversial issues. Your legal matters may get complicated. Try to solve your problem peacefully. Don't take stress over small things. Heart patients should take special care of their health. The second and third week will be unfavorable, will not be favorable. तर अशा पद्धतीने आपण धनुराशीचे राशी भविष्य, मासिक राशी भविष्य बघितले. अवधूत रिसर्च चॅनल युट्यूबवर नियमितपणे पाहिलं तर मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you.